किरकोळ विक्रीनंतर घाऊक महागाईत मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. तब्बल 1800 वर्ष जुन्या सांगाड्याच्या ताबीजाचं गूढ उकललंय. आता परिसर अस्वच्छ केला तर दंड होणार आहे. जय श्रीरामच्या घोषणा हा गुन्हा कसा ठरू शकतो असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं विचारलाय. बेस्टच्या ताफ्यात लवकरच 1300 बसेस येत आहेत. राष्ट्रीय मानांकन टेबल टेनिस स्पर्धेत नाशिकच्या पठ्ठ्यानं यश मिळवलंय. मराठी मालिकेतील अभिनेत्री मोलकरणीच्या शिक्षणाचा खर्च उचलतायत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 17 डिसेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महागाईतून दिलासा मिळाल्याची. भारतीय घाऊक महागाईचा दर नोव्हेंबरमध्ये 1.89% 3 महिन्यांच्या निच्चांकी पातळीवर आलेला आहे, जो ऑक्टोबरमध्ये 2.36% होता. कारण गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये घाऊक महागाई ही 0.39% होती. यापूर्वी किरकोळ महागाईचे आकडे आले होते, ज्यामध्ये सर्वसामान्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे आकडे 6% खाली आहेत. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार नोव्हेंबरमध्ये खाद्यपदार्थांची महागाई 8.63% घसरली आहे, तर ऑक्टोबरमध्ये ती 13.54% होती. ऑक्टोबरमधल्या 63.04% तुलनेत 28.57% कमी झालेल्या भाज्यांचे भाव हे त्याचं कारण होतं. कांद्याचे दरही झपाट्यानं कमी झाले होते, त्यामुळे महिन्याभरात 2.85% घसरण दिसून आली आहे. नोव्हेंबरमध्ये इंधन आणि वीज 5.83% घसरले होते, तर ऑक्टोबरमध्ये ती 5.79% होती. नोव्हेंबरमध्ये उत्पादित उत्पादनांच्या श्रेणीतली महागाई वाढून 2% झाली, जी ऑक्टोबरमध्ये 1.50% होती. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं एका निवेदनात असं म्हटलंय की नोव्हेंबर 2024 मध्ये महागाई कमी होण्याचं मुख्य कारण म्हणजे खाद्यपदार्थ आणि इतर उत्पादनं, कापड, यंत्रसामग्री आणि उपकरणं इत्यादींच्या किमतीत झालेली वाढ आहे. गेल्या आठवड्याच्या सुरुवातीलाच किरकोळ महागाईचे आकडे समोर आले होते. किरकोळ चलनवाढीचे हे आकडे RBIच्या सहिष्णुतेच्या पातळीच्या खाली म्हणजेच 6% दिसले. तर ऑक्टोबर महिन्यात किरकोळ महागाई 14 महिन्यांच्या उच्चांकावर म्हणजेच 6.21% पोहोचली होती, जे नोव्हेंबर महिन्यात 5.48% आले आहेत. या आकड्यांनंतर फेब्रुवारीच्या पतधोरण बैठकीत धोरणात्मक दरात कपात होण्याची आशा आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका धक्कादायक खुलाशाची. सुमारे 6 वर्षांपूर्वी जर्मनीमध्ये उत्खननादरम्यान मानवी सांगाडा सापडला होता. तो 3ऱ्या शतकात पुरला गेला असावा असा दावा केला जात होता. सांगाड्याच्या गळ्यात एक ताबीजही सापडला होता, त्यामुळे लोकांमध्ये उत्साह निर्माण झाला होता. त्याचा आकार 3.5 सेंटीमीटर होता. ताबीजातल्या चांदीच्या बारीक थरावर 18 ओळींमध्ये काहीतरी लिहिलं होतं. ताबीजवर जे काही लिहिलं होतं त्यावरून ते असं दिसून येत होतं की हा एका व्यक्तीचा सांगाडा होता ज्याचा देवावर अतूट विश्वास होता, तो ख्रिश्चन होता. आणि आता तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या हस्तलेखनाचं रहस्य उलगडलंय. यामध्ये लॅटिन भाषेत येशू ख्रिस्ताची स्तुती करण्यात आल्याचं दिसून आलंय. ताबीजावर होली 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 असं लिहिलं होतं. फ्रँकफर्ट जर्मनीच्या महापौरांनी हा शोध खळबळजनक असल्याचं म्हटलंय. ताबीजावर लिहिलेले शब्द उलगडणं ही एक वैज्ञानिक खळबळ असल्याचं महापौर म्हणाले. यामुळे ख्रिस्ती धर्माच्या इतिहासाबद्दल अधिक जाणून घेण्याची संधी मिळेल. धर्माच्या इतिहासात आपल्याला आणखी मागे जावं लागेल आणि याची श्रेणी 50 ते 100 वर्षांपूर्वीचीही असू शकते. फ्रँकफर्टमधल्या गोएथे विद्यापीठातील पुरातत्वशास्त्राचे प्राध्यापक मार्क्स शॉल्ट्स यांनी जर्मन वृत्तसंस्था DPAला सांगितलं की हे ताबीज आल्प्सच्या उत्तरेला सापडलेल्या ख्रिश्चन धर्माशी संबंधित सर्वात जुना शोध आहे. फ्रँकफर्टमध्ये सापडलेला सांगाडा 3ऱ्या शतकातला आहे. यावेळी ख्रिश्चन धर्माचं अनुसरण करणाऱ्या लोकांना छळाचा धोका होता, पण फ्रँकफर्टमध्ये राहणाऱ्या या व्यक्तीची धार्मिक श्रद्धा इतकी अतूट होती की तो त्याला सोबत घेऊन कबरीत गेला. अशा ताबीजांना फिलॅक्टरी असं म्हटलं जातं. असं मानलं जात होतं की हे लोकांचं संरक्षण करतं. त्याचवेळी प्रोफेसर शॉल्ट्स यांनी हे देखील सांगितलंय की हे ताबीज सहसा वेगवेगळ्या देवांशी संबंधित होतं, त्यावर वेगवेगळ्या लिपी वापरल्या गेल्या आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबईत परिसर अस्वच्छ करणाऱ्यांवर होणार आहे कारवाई त्याबाबत. आपला परिसर अस्वच्छ करणाऱ्यांवर महापालिकेनं कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. गेल्या महिन्याभरात अस्वच्छता पसरवणाऱ्यांकडनं तब्बल 25 लाख रुपयांची दंड वसुली करण्यात आली आहे. महापालिका कर्मचाऱ्यांनी ही कारवाई अधिक कार्यक्षमतेनं करावी यासाठी आयुक्तांनी वीकली लखपती हा उपक्रम देखील सुरू केलाय. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शहराची आकर्षक स्वच्छता, शौचालयांची स्वच्छता आदी उपक्रम महापालिकेकडनं सुरूच असतात. पण या उपक्रमात नागरिकांचा सहकार्याचा भाग सगळ्यात मोठा आहे. नागरिकांनी स्वच्छतेचं पालन केलं तर परिसर स्वच्छ राहण्यास मदत होते.
आणि याच दृष्टिकोनातनं परिसर अस्वच्छ करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई महापालिकेकडनं सुरू करण्यात आलेली आहे. कचऱ्याचं वर्गीकरण न करणं, रस्त्यावर कचरा टाकणं, रस्त्यावर थुंकणं, उघड्यावरच मलमूत्र विसर्जन करणं आदी विविध प्रकारे परिसर अस्वच्छ होत असतो. आता महापालिकेनं या प्रत्येक कृत्यासाठी दंड आकारण्यास सुरुवात केली आहे. शहरातील प्रभागांची महापालिका कर्मचाऱ्यांकडनं दररोज स्वच्छता केली जाते. या कामादरम्यानच परिसर अस्वच्छ ठेवणाऱ्यांवर नजर ठेवली जाते. महापालिकेच्या स्वच्छता निरीक्षक व त्यांच्यासोबत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. यासाठी महापालिकेनं कर्मचाऱ्यांना मोबाईल ॲप्लिकेशन्स विकसित करून दिले आहेत आणि गेल्या एका महिन्याच्या कालावधीतच या प्रकारे 25 लाखांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे, अशी माहिती उपायुक्त डॉक्टर सचिन बांगर यांनी दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात सर्वोच्च न्यायालयाच्या एका प्रश्नाची. जय श्रीराम अशी घोषणा देणं हा कसा काय गुन्हा ठरू शकतो, असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं केलाय. मशिदीमध्ये जाऊन अशा घोषणा देणाऱ्या दोघा जणांबाबत कर्नाटक उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशांवर सुनावणी घेतली आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं हे उपरोक्त निरीक्षण नोंदवलंय आणि या प्रकरणी उच्च न्यायालयानं दिलेले आदेश रद्दबातल ठरवावेत अशी मागणी करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. या प्रकरणामध्ये हैदर अली CM यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. एखाद्या धर्माच्या नावानं घोषणा करणे हा कसा काय गुन्हा ठरू शकतो, असा सवालही न्यायालयाकडनं करण्यात आलेला आहे. कर्नाटक उच्च न्यायालयानं 13 सप्टेंबर रोजी या खटल्यात संबंधित आरोपींना दिलासा देत त्यांच्या विरोधातल्या कारवाईला स्थगिती दिली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुंबईतल्या बेस्टच्या सेवेची. मुंबई बेस्टच्या अनेक बस जुन्या झालेल्या आहेत. तरीही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात 1300 बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला होता. त्याची ऑर्डर काढली असून लवकरच बेस्टच्या ताफ्यात या बसेस दाखल होत आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान परिषदेत दिली आहे. कलम 289 अन्वये आमदार सुनील शिंदे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. पुढील बातमी ऐकूया क्रीडा विश्वातनं. नाशिकच्या कुशल चोपडा आणि तनिषा कोटेचा या टेबल टेनिसपटूंनी राष्ट्रीय मानांकन स्पर्धेमध्ये दमदार कामगिरी केली आहे. कुशलनं 19 वर्षाखालील यूथ मुलांच्या गटामध्ये रौप्य पदक पटकावलंय. तसंच तनिषा कोटेचानं महिला एकेरी स्पर्धेत ब्रॉन्झ पदकावर मोहर उमटवली आहे. केरळ इथल्या त्रिवेंद्रम इथं नुकतीच ही स्पर्धा पार पडली. कुशल चोपडानं 19 वर्षांखालील यूथ मुलांच्या गटामध्ये उपांत्यपूर्व फेरीत तमिळनाडूच्या PB अभिनंदन याचा 3-2 न पराभव करून उपांत्य फेरीत प्रवेश केला. तर तनिषा कोटेचानं महिला एकेरीचं ब्रॉन्झ पदक पटकवताना उपांत्यपूर्व फेरीत महाराष्ट्राच्या जेनिफर वर्गीसचा 3-1 न पराभव करून आगेकूच केली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय अभिनेत्री कविता मेढेकरची. मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेत्री कविता मेढेकर या त्यांनी साकारलेल्या भूमिकांसाठी चर्चेत असतात. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांनी एक आठवण शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांचं कौतुक होतंय. कविता यांनी त्यांच्या घरी काम करणाऱ्या मुलीला शिक्षण पूर्ण करण्यास मदत केल्याचं शेअर केलंय. कविता म्हणाल्यात की माझ्या घरी माझ्या मुलांना सांभाळायला आणि इतर कामांसाठी एक मुलगी होती, तिचं नाव राणी. तिला काही कारणांमुळे शिक्षण पूर्ण करता आलं नव्हतं. 7वी झाल्यानंतर तिनं शाळा सोडली होती. एके दिवशी मी तिला विचारलं की तुला तुझं शिक्षण पूर्ण करायला आवडेल का? तर ती हो ताई आवडेल असं म्हणाली. मग मी तिच्यासाठी घरी एक ट्युटर ठेवली. तिच्याकडे ती रोज अभ्यास करायची आणि ती 10वीत 58% मार्क्स घेऊन पास झाली. तिच्या अभ्यास करण्यामुळे घरात एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं. याचा चांगला परिणाम माझ्या मुलांवर सुद्धा झाला असं त्यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.